जनसेवक सुरेश पाटलांच्या जनसंवादचा दणका, घोंगडे वस्तीत विकासकामांना होऊ लागली सुरुवात. महानगरपालिकेत प्रशासकीय राज्य असल्याने प्रभाग आणि वॉर्डातील अनेक कामे खोळंबली आहेत. नागरिकांना समस्यांना सामोरे जावे लागत आहे. ही अडचण लक्षात घेऊन भाजप ओबीसी मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष, महानगरपालिकेचे माजी सभागृहनेता जनसेवक सुरेश अण्णा पाटील यांनी प्रभागात जनसंवाद सुरू केला. यात नागरिकांनी समस्यांचा पाढा वाचला. या तक्रारी महापालिकेला पोहोचताच प्रभाग क्रमांक 3 मधील घोंगडे वस्ती परिसरात विकास कामांना सुरुवात केली जात आहे. प्रभाग क्रमांक 3 मध्ये NTR भजी सेंटर ते रवी गड्डम बोळातील सार्वजनिक स्वच्छतागृहापर्यंत 9 इंची ड्रेनेज लाईन टाकण्याच्या कामाचा शुभारंभ करण्यात आला. जनसेवक सुरेश अण्णा पाटील यांच्या नेतृत्वाखाली रवी गड्डम व संदीप महाले यांनी पुढाकार घेतल्याने महापालिका आयुक्त शीतल तेली उगले, झोन अधिकारी JE यांनी या कामासाठी निधी मंजूर केला आहे. सार्वजनिक आरोग्य अभियानांतर्गत ड्रेनेज विभागाकडील भुयारी गटारी दुरुस्ती सन 2023-24 मधून यासाठी 2,59,093 रुपये इतका निधी मंजूर झाला आहे. यातून हे काम करण्यात येत आहे. यावर सिमेंट कॉन्क्रीट रस्ताही करण्यात येणार असून यालाही निधी मंजूर आहे. जनसंवाद कार्यक्रमात नागरिकांनी सुरेशअण्णा पाटील यांच्याकडे सुचवलेल्या आणि समस्याबाबत केलेल्या तक्रारींचा निपटारा महानगरपालिका करत आहे. या भागात नळ, पाणी, रस्ते, ड्रेनेज लाईन, विजेसह शासकीय योजनांचा लाभ व अन्य सोयीसुविधा दिल्या जात आहेत. प्रशासक राजवट असल्याने नगरसेवकांना कोणतीच कामे करता येत नाहीत. शहर व हद्दवाढ भागातील समस्या, अडचणी असल्यास नागरिकांनी स्वतः महानगरपालिकेच्या आयुक्त, झोन अधिकारी यांच्यासह संबंधित विभागाकडे तक्रार करावी. त्यानंतर ही कामे तत्काळ केली जातात. तक्रारीनंतर दखल घेतली न गेल्यास माझ्याशी संपर्क साधा. आपण सगळ्यांनी मिळून महानगरपालिकेसमोर आंदोलन करून आपल्या अडचणी सोडवू, असा विश्वास जनसेवक सुरेश अण्णा पाटील यांनी दिला आहे.
भाजी मार्केट येथे या ठिकाणी खरं तर 40 वर्ष 50 वर्षापासून हे या ठिकाणी लोक राहत असतात, परंतु लोक राहत असताना या भागामध्ये ड्रेनेज लाईन नाही आहे. ते ड्रेनेज लाईन प्रशासकीय राजवट लागू असताना माननीय आयुक्त आणि विभागीय अधिकारी आमचे JE यांनी महानगरपालिकेच्या मेंटेनन्स म्हणून 2,50,000च्या वर या ठिकाणी निधी मिळालेला आहे. खरं तर हे महानगरपालिकेचं कामामुळं मिळालं आहे. कोण असं म्हणू नये की माझं श्रेय तुझं श्रेय. इथल्या नागरिकांचं मागणी आणि रवी आणि संदीपचं सारखं पाठपुरावा या मागं अधिकारीच्या आमच्या मागं लागून हे मंजूर झालेलं आहे. या कामाचं सुरुवात आता झालेलं आहे. याच्यानंतर रस्ताही होणार आहे. परंतु या भागातलं जे काही अजून समस्या, लाईटचा असू दे, पाण्याचा असू दे, ड्रेनेजचा असू दे किंवा दिवाबत्तीचा असू दे किंवा साफसफाई स्वच्छताचा असू दे, ते सर्व आपल्या या जनसंवाद कार्यक्रमामध्ये आपण बोलल्याप्रमाणे या ठिकाणी कामं करत आहेत. जर या ठिकाणचे कामं होत नसतील.